अयोध्येत श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. कल्याण शहरात देखील शिवसेना, भाजपासह विविध संस्थांनी विविध कार्यक्रम आयोजित केलेत. शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने 22 तारखेला दुर्गाडी किल्ल्यावर संध्याकाळी 6 वाजता दीप महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तब्बल 5000 दिव्यांनी दुर्गाडी किल्ला उजळून निघणार आहे. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबिवली, टिटवाळा, वडवली, मोहना गेट विविध ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे. नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलं आहे.
सर्व देशामध्ये सध्या राम मंदिराची प्रतिष्ठापना रामललाची याची पूर्ण देशामध्ये धूम चालू आहे आणि कल्याण शहरसुद्धा त्याच्यामध्ये मागे नाही.